दोन हजार चोवीस रोजी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय पवार साहेब ठीक सकाळी दहा वाजता नंबरच्या इथे रक्षाबंधनाच्या मोठ्या कार्यक्रमासाठी हजर राहणार आहे तस तर दरवर्षी आमचा बेनके कुटुंब रक्षाबंधनाचा कार्यक्रम हा दरवर्षी मोठ्या हजारो महिलांच्या आमच्या भगिनींच्या शुभ हस्ते हा आम्ही साजरा करत असतो आणि त्यात आम्हाला खूप वेगळा आनंद अनुभवायला मिळतो पण यंदाच्या वर्षी हा आनंद अत्यंत द्विगुणीत नाही पण दहा पटीने मोठं आहे असं मी म्हणेल कारण या राज्य सरकारने लाडकी बहीणसारखी योजना आणली आणि माझ्या धुन्नर तालुक्यातल्या सर्वसामान्य भागातल्या ग्रामीण भागातल्या महिलांना एक चांगलं वरदान ठरणारी अशी योजना ती कालपासून काल कालपासूनच आपल्याला काल ती पाहायला भेटत आहे आणि ह्या पार्श्वभूमीवर रक्षाबंधनाच्या दिवशीच म्हणजे आपण जो रक्षाबंधन साजरा करतो अठरा ऑगस्टच्या दिवशी स्वतः दादा पवार साहेब या कार्यक्रमाला इथं उपस्थित राहणार आहेत अशा या महत्वाच्या आणि मोठ्या कार्यक्रमाला आपण हजारोच्या संख्येने माझ्या जुन्नर तालुक्यातल्या मायमाऊली बहिणी आणि त्याचबरोबर माझ्या ग्रामीण भागातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम करणारे सर्व हजारोच्या संख्येने कार्यकर्त्यांनी तिथं उपस्थित राहावं अशी मी आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती करतो पुन्हा एकदा अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजता चौदा नंबर इथे आपण सर्वांनी उपस्थित अशी विनंती करतो आदरणीय आमदार स्वर्गीय लक्ष बेनके साहेबांच्या निवासस्थानी बेनके परिवाराकडून महिला तालुक्यातील महिला भगिनींसाठी अतिशय मोठ्या आनंदात रक्षाबंधनाचा कार्यक्रम दरवर्षी साजरा केला जातो हजारो महिला त्या कार्यक्रमाला येत असतात त्यातच आनंदाची बातमी अशी की या वर्षीचा नियोजित कार्यक्रम अठरा तारखेचा आणि योगयोगाने आपल्या महाराष्ट्र राज्याचे आदर्श उपमुख्यमंत्री आदरणीय आदेदादा पवार देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आपण सर्व नागरिकांना सर्व महिला भगिनींना राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं विनंती करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उद्या होणाऱ्या चौदा नंबर येथील आमदार साहेबांच्या फार्म हाऊसला आपण सर्वांनी सकाळी दहा वाजता उपस्थित रहा अशी विनंती करतो धन्यवाद आणि भाऊ यांच्या अतूप नात्याचा क्षण म्हणजे रक्षाबंधन आहे आपल्या सगळ्या जणांचे नेते तालुक्याचे कार्यसम्राट आमदार अतुल शेठ बेनके हे गेले कित्येक वर्ष या नात्याला एक चांगलं वेगळं रूप देण्याचं काम करत आहेत विकास कामाच्या बरोबर कौटुंब कोटु, कौटुंबिक बंधनं सुद्धा त्या तालुक्यातल्या जनतेशी आपली नाळ जुळण्याच्या दृष्टीने राहिली पाहिजे म्हणून हा रक्षाबंधनाचा सण गेले अनेक वर्ष त्यांच्या बंगल्यावरती अतुल शेट्टी जेव्हापासून तालुक्याचं नेतृत्व करायला सुरुवात केली तेव्हापासून केला जातो या क्षणाला एक वेगळं या आजच्या या उद्या होणाऱ्या कार्यक्रमाला एक त्याच्यासाठी एक वेगळी गोष्ट उद्याची आहे एक नाविन्यपूर्ण आहे की राज्य शासनाची जी योजना बहिणींसाठीची आहे मुख्यमंत्री बहिणी भेट योजनेची तर त्याला राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी माननीय अजितदादा हे आपले या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि आपल्या बरोबरच्या एका सहकार्याने गेले अनेक वर्ष जे भाऊबंधन बहिणींच या ठिकाणी नवीन नातं निर्माण केलेलं आहे त्याचा पाठपुरावा सातत्याने वेगवेगळ्या कामांच्या महिलांच्या कामांच्या संदर्भामध्ये केलाय त्याला एक वेगळं परिमाण देण्यासाठी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमदार अजितदादा पवार हे उद्या या ठिकाणी चौदा नंबरला बेनके फार्म हाऊसवरती येत आहेत तिथं आपल्या सर्व भगिनींला विशेषतः त्यांच्याबरोबर दादांचं चर्चासत्र होणार आहे आणि आपल्या सर्व ज्या भगिनी तालुक्यातल्या आहेत त्यांना त्यांच्या स्वतःच्या कार्यकर्तृत्वाला ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या गोष्टीला राज्य शासनाकडनं दादांकडनं ज्या गोष्टीची मान्यता मिळू शकते अशा गोष्टी त्यांच्याबरोबर चर्चासत्राच्या निमित्ताने सोडवल्या जाणार आहेत आणि दादांकडनं त्याला प्रतिसाद दिला जाणार आहे उद्याच्या या कार्यक्रमाचं एक वेगळं बहीण भावांच्या नात्याचं एक वेगळं दर्शन आपल्याला या निमित्ताने बघायला मिळणार आहे मी तालुक्यातल्या समस्त महिला भगिनी मला विनंती करतो की उद्या अठरा तारखेला आपण या ठिकाणी बेनके फार्म हाऊसवरती हो सकाळी दहा वाजता आपण सगळ्या जणांनी उपस्थित राहावं आणि हे बहीण भावाचं नातं अतूट करावं असं या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो साराबाद प्रमाणे नामदार नामदारेठ बिलके यांच्या निवासस्थानी होणारा जो काही रक्षाबंधनाचा कार्यक्रम आहे तो यावर्षी काहीसा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी चौदा नंबर या ठिकाणी होणार आहे या कार्यक्रमासाठी विशेष आकर्षण म्हणजे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय आजीदादा पवार हे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत तरी तालुक्यातील सर्व माता माऊली त्याचबरोबर जे काही राष्ट्रवादी काँग्रेस परिवार आहे या सर्व परिवाराला ही विनंती आहे की आपण उद्याला हजारो लाखोच्या संख्येनं या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहायचे व त्याचबरोबर ज्या महिला भगिनी आहेत यांना सन्माननीय अजितदादा यांच्याबरोबर संवाद करण्याची देखील खूप मोठी संधी आहे तरी सर्व महिला भगिनींना विनंती आहे की आपण जास्तीच्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित राहावं व अतुलदादा त्याचबरोबर अजितदादा यांना आपण रक्षा जे काय रक्षाबंधन जो काही कार्यक्रम आपण करणार आहे याचा लाभ आपण घ्यावा धन्यवाद